स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे गारवा बार अँड रेस्टॉरंट, पत्ता सेलू road, Walur. Proprietor MP. Patharkar, mobile number 7522951515. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.
सर्वप्रथम जय मल्हार. आमचे मल्हार योद्धे दीपक भाऊ बोराडे हे जालन्यामध्ये उपोषणासाठी बसलेले आहेत. आजचा 10वा दिवस आहे. आपण त्या दिवशी बघतो, 21 तारखेला लाखोचा जनसमुदाय हा जालन्यामध्ये जमला होता, परंतु सरकारला आतापर्यंत जाग आलेली नाही. दीपक भाऊंना आम्हाला आदेशित केलेलं आहे की आज प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक तहसीलच्या समोर, जिल्हाधिकाऱ्यालयासमोर धरणे आंदोलन द्यायचे. दीपक भाऊचा जो काही आदेश आहे, त्या आदेशाचं आम्ही पालन केलेलं आहे आणि शेकडो बांधव या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. आपल्याला माहीत आहे की हे ST आरक्षणासाठी आमचं हे आंदोलन चालू आहे. ST आरक्षण आम्ही मागत नाहीत, कारण आमचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस भारतीय राज्यघटना निर्माण झाली, त्या भारतीय राज्यघटनेमध्ये 36व्या क्रमांकावरती धनगड ही जमात ST आरक्षणामध्ये आहे असं त्यांनी नमूद केलं होतं. परंतु आतापर्यंत जे काही शासन आले, जे काही राज्यकर्ते आले, त्या राज्यकर्त्यांना आतापर्यंत आमचा समाज हा दिनदुबळा समाज आहे, तांड्यावर, पाड्यावर, वस्त्यावरती राहणारा समाज आहे, पावसामध्ये वाडे करून राहणारा समाज आहे. परंतु आतापर्यंत आमच्या समाजावरती सगळा अन्याय झालेला आहे. हा अन्याय कुठंतरी दूर निघावा आणि सगळ्यात सुरुवातीला ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस सत्तेवरती आले होते 2014ला, त्यांनी पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ असं सांगितलं होतं. परंतु आतापर्यंत 100च्या वरती आम्ही ते ब्रीदवाक्य केलेलं आहे. जरा तिकडे दाखवा. देवाभाऊच्या आतापर्यंत 100 कॅबिनेट झाल्या, परंतु कुठल्याही आरक्षणाचा भरत शब्द सुद्धा त्यांनी काढला नाही. म्हणून हा जो समाज आहे, हा आता समाज पेटून उठलेला आहे. आपण पाहतो की 10 लाखापेक्षा जास्त ही जनता जालन्यामध्ये आली होती. 17-17, 20-20 किलोमीटर त्या दिवशी ट्रॅफिक जाम झाली होती. परंतु आतापर्यंत हे झोपलेलं सरकार जागं झालं नाही.
दिनांक 17 सप्टेंबर पासून जालना येथे आमच्या समाजाचे नेते, संघर्ष योद्धा दीपक भाऊ बोराडे हे आमरण उपोषणाकरता बसलेले आहेत आणि त्यांच्या सूचनेप्रमाणे आज आम्ही इथे एक दिवसीय धरणे आंदोलन करत आहोत. मित्रांनो, गेल्या अनेक वर्षांपासून आमच्या धनगर समाजाच्या ST अंमलबजावणीचा प्रश्न जो आहे तो विलंबित झालेला आहे.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे देत कसं नाही, देत कसं नाही? धनगर समाजाच्या ST आरक्षणाची अंमलबजावणी तुम आगे बढ़ो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। कसा नाही? कसा नाही? ST आरक्षणाची अंमलबजावणी, ST आरक्षणाची अंमलबजावणी.
Garva Wine and Beer, Selu Road, Walur. Proprietor K. R. Sonawane, Walur. Rajhans दूत सर्व प्रकारचे दैनिके मिळण्यासाठी बालाजी Newspaper Agency, bus stand, Selu.